मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, श्रावण संकष्टी चतुर्थी कसे कराल व्रत, बाप्पाची कृपा इच्छा होईल पूर्ण. पहा चंद्रोदयाची वेळ. आता आपण चंद्रोदयाची वेळ या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. तर सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, गणेश उत्सवापूर्वी येणारी श्रावणातील संकष्टी चतुर्थी महत्त्वाची मानली जाते. व्रताचे महात्म्य व विविध शहरातील चंद्रोदय वेळ जाणून घेऊया. तर श्रावण महिन्यातील अगदी काही दिवसांनी गणेश उत्सव सुरू होत आहे. गणेश चतुर्थीची काहीशी लगबग सुरू झालेली आहे. डेकोरेशन कसे करावे, यंदा वेगळे काय करावे याची चाचपणी सुरू झाली आहे. त्याआधी येणाऱ्या श्रावणातील संकष्टी चतुर्थी महत्त्वाची मानली गेली आहे. चातुर्मासातील श्रावण मासात व्रतवैकल्यांना आणि खूप काही पूजापाठ करणाऱ्या अनन्यसाधारण महत्त्व दिलं गेलं आहे. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. श्रावणातील संकष्टी चतुर्थी व्रतपूजन प्रमुख शहरातील चंद्रोदय वेळा जाण चंद्रोदय वेळ जाणून घेऊया. गणपती बाप्पा हे आबालवृद्धाचे आराध्य दैवत आहेत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा या सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. श्रावणातील वद्य चतुर्थीला गणरायाचे विशेष म खूप स्थान मानले गेले आहे आणि विशेष मानले जाणारे संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाणार आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीपूर्वी येणारी श्रावणातील संकष्टी चतुर्थी विशेष मानली जाते. विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभ फल देतो, ह्या हे उपाय नक्की करा. संकष्टी चतुर्थी हे व्रत कोणी करू कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि भक्तीने गणपती बाप्पाला भजन पूजत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोट्यवधी गणेश भक्त या दिवशी उपवास करतात. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतो अशी मान्यता आहे. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुडी अवश्य अर्पण करावी असे सांगले जात असे सांगितले जाते. बाप्पाला शम्मीचे पत्र जो कोणी अर्पण करतो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श एक शम्मी पान जो कोणी अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा त्वरित पूर्ण होतात. कानासाठी यशोदा मातेने केले होते हे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी व्रत.
भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे सर्वश्रुत आहे. हे श्रीकृष्णांनी खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलांसारखे वागावे म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचा उल्लेख आला आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. काही व्रते केवळ सेवा म्हणून निष्काम मनाने केली जातात, तर काही इच्छापूर्तीसाठी केली जातात. संकष्टी चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा अनुभव आहे. या दिवशी उपासा इतकेच उपासनेलाही महत्त्व असते. आपली इच्छा देवासमोर प्रकट करावी आणि इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. इच्छा मागील हेतू शुद्ध असेल आणि आपले कर्म चांगले असतील तर गणरायाची कृपा लाभण्या लाभण्यास वेळ लागत नाही असे सांगितले जाते. बहुला चतुर्थी व्रत आणि श्रीकृष्ण पूजन. या दिवशी देशांच्या काही भागात बहुला चतुर्थी असे म्हणून साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचेही पूजन करणे शुभ मानले जाते. हे व्रत केल्याने मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचेही पूजन केले जाते. या सर्व अद्भुत योगामुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे असे सांगण्यात आले आहे. श्रावण संकष्टी चतुर्थीचे व्रत कसे करावे? संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करावा, गणपती बाप्पाची षोडशोपचारे पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतावेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे आणि अन्यथा ओम गम गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावी, धूप दीप नैवेद्य अर्पण करावे, गणेशाचे नामस्मरण करावे, प्रसाद ग्रहण करून त्यांचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्व शीर्ष म्हणावे अथवा श्रवण करावे. यूट्यूबला तुम्ही अथर्व शीर्ष Shalini Bhakti Sagar, Shalini Bhakti Sagar Katha, Shalini Bhakti Sagar हे पण माझं चॅनल आहे, तर तिथे पद्यपुराण खूप चांगल्या भाषेत चालू आहे. चातुर्मास असल्यामुळे सर्वांनी पद्यपुराण ऐकण्याचे करावे शालिनी भक्तिसागरवर. आणि जर तुम्हाला असे जर वाटत असेल तर तुम्ही चतुर्थीच्या दिवशी एक वेळा तरी अथर्व शीर्ष पठण करावे आणि ते पाणी अथर्व शीर्ष पठण करून एक पाण्याचा ग्लास तुम्हाला जवळ ठेवायचा आहे. या गणपती बाप्पाचा अभिषेक झाल्यानंतर ते पाणी ग्लासमध्ये तुम्हाला ठेवायचे. आपले मुलं हट्टी असतील, तापट असतील, उलट उत्तर देत असतील, ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील तर आईने या मंत्राचा जप करावा. ओम गम गणपते नमः अथर्व शीर्षाचे पठण करावे आणि ते पाणी आपल्या मुलांना प्यायला द्यायचे, तर आपल्या मुलांची प्रगती होईल, आर्थिक परिस्थिती सुधरेल, तर आणि जर मुलामुलींचे लग्न होत नसतील, कुठलाही अडचण असेल तर हा रामबाण इलाज तुम्ही हे तीर्थ मुलांना प्यायला द्या आणि तुमच्या मुलांच्या बुद्धितेमध्ये बुद्धीमध्ये विकास करून घ्या. तर असा हा उपाय नक्की करावा. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्यावी, अभिषेक करावा. अभिषेक करता करता अथर्वशीर्ष यूट्यूबला लावून द्यायचे. ओम गम गणपते नमः या मंत्राचाच किमान एकशे आठ वेळा जप करायचे. ते पाणी आपल्या मुलांना, नवऱ्यांना आपण सुद्धा प्यायचं आहे. संकटाचा नाश करणारे गणपती बाप्पा आहे, विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचा वा बुद्ध बुद्धीमध्ये वाढ करणारे सर्वात प्रथम ज्यांना पूजनीय आहेत अशा या गणपती बाप्पाची तुम्हाला अशी आराधना करायची. शम्मीचं पत्र गणपतीला व्हायचे आहे. शम्मी पान गणपतीला खूप आवडतं, दुर्वा खूप आवडते. जो कोणी शम्मी पान, दुर्वा, जास्वंदाच्या फुलाने जो कोणी पूजा अर्चना करतो त्याला गणेश लोकाची प्राप्ती होते आणि त्याला कधीच त्या व्यक्तीवर संकटे येत नाही, त्यांची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि गणेश लोकाचे पुण्यफळाची प्राप्ती होते. त्याला यमदूत हात लावत नाही, त्याला गणेशचे दूत हात लावतात. एवढं सत्य या गणेश पुराणामध्ये सांगितले आहे. शालिनी भक्ती सागरवर गणेश पुराण तुम्ही ऐकू शकता आणि पुढे गणेश पुराण येणार आहे. तर तुम्ही गणेश पुराणातील हे उपाय मी तुम्हाला सांगितले आहे. श्रावण संकष्टी चतुर्थी केव्हा आहे? तर गुरुवार बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. श्रावण वद्य चतुर्थी प्रारंभ केव्हापासून होत आहे? गुरुवार बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटा मिनिटांपासून श्रावण वद्य चतुर्थी समाप्ती शुक्रवार तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहा वाजून अडोतीस मिनिटांनी. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असली तरी संकष्टी चतुर्थीचे व्रत प्रदोष काळी चंद्रोदय झाल्यानंतर केले जात असल्याने बावीस ऑगस्ट दोन हजार रोजी व्रतचरण करावे असे सांगितले जाते. तर बावीस तारखेलाच तुम्हाला संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे आहे. गणपती बाप्पाला मोदक, लाडू, घार घारगे, खीर तरी नैवेद्य म्हणून अर्पण करावी. काहीतरी गोडधोड बनवावे आणि बाप्पाला अर्पण करावे. नाहीच काही जमलं तर गुळाचा खडा अर्पण करून आपल्या मनाच्या इच्छा कामना पूर्ण करावे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री गणेशा.